मी काय खाते माहितीये का? कैरीचं लोणचं. मला तुमच्या पण तोंडात पाणी सुटत असेल. हे ना माझ्या मम्मीने पाच मिनिटानेच बनवले.
ओजस्वी, काय करतेस? लोणचं सगळं फिनिश केलंस का तू?
हा, खूप चटपटीत लागते मम्मा.
हो का?
मम्मा, मी सांगितलं ही रेसिपी बनवणार आहे.
हा, अरे वा वा वा.
हा.
तर नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजस्वी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर तुम्हाला ओजस्वीनं सांगितलं का आज आपला आपला रेसिपीचा मेनू काय आहे ते? हा, सांगितलं ना?
हा, नक्की सांगितलं.
तर आज आपण हा फक्त दोन ते पाच मिनिटात तयार होणारे मस्त कैरीचं लोणचं बनवणार आहोत. रोजच्या जेवणात तोंडी लावण्यासाठी आपण फक्त पाच मिनिटात कच्च्या कैरीचं लोणचं बनवणार आहोत. त्याला छानसा तडका द्यायचा आहे आणि हे लोणचं एकदम मस्त लागतं. हे लोणचं मी आधी बनवलं होतं आणि हे ओजस्वीला सुद्धा खूप आवडलं आणि ती सारखं लोणचंच खात बसते. जास्त वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी चटपटीत लोणचं बनवायचं का?
हा,
आणि कधी फिनिश करणार?
आता.
लगेच?
हा.
हा, <laughs> चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. झटपट कैरीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी एक कच्ची कैरी घेतलेली आहे. तर याला धुवून घेतलेलं आहे, कट करून याचे बारीक काप करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि प्रत्येक रेसिपी बनवताना ओजस्वीला मला हेल्प करायची असते, तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. कैरी कट करून झालेले आहे. आता याला आपण फोडणी देऊया. गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घातली, थोडीशी हिंग घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तसेच यामध्ये घालायची आहे आपल्याला पाव चमचा हळद. तसेच इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलं आणि दोन चमचे आपण याच्यामध्ये घालणार आहोत गूळ. आणि याला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. तर गूळ आपण यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे याच्यामध्येच आपण घालणार आहोत, आपण ज्या कैरीच्या फोडी केल्या होत्या त्या फोडी यात घालायच्या आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय आंबट, गोड आणि तिखट असे तीन फ्लेवर याच्यामध्ये आहेत, त्यामुळे हे लोणचं किती टेस्टी होणार आहे हे तुम्हाला कळलंच असेल. चवीनुसार मीठ घालून घेतलं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं मस्त चटपटीत लोणचं तयार आहे. तुम्ही पाहू शकताय किती पटकन झालं, अगदी दोन मिनिटात हे लोणचं तयार होतंय. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी हे लोणचं तुम्ही आवर्जून बनवा, मस्त झालेलं आहे. वाव, बघूनच माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय आणि मला माहिती आहे की तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असणार आहे. कमेंट करून मला नक्की सांगा किती भारी दिसतंय हे. आणि हे जर लोणचं तुम्ही तोंडी लावण्यासाठी बनवलं ना, तुम्ही एक दोन चपाती तर नक्कीच एक्स्ट्रा खाल, याची मी गॅरंटी देते. जबरदस्त दिसतंय. आणि या याच्यामध्ये आपण गूळ, थोडंसं लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे आणि कैरीचा आंबटपणा यामुळे याला एक छान टेस्ट येते आणि वरून मस्तपैकी फोडणी, जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही इमॅजिनच करू शकता की हे लोणचं किती टेस्टी लागत असेल. मी तर म्हणते इमॅजिन करू नका, लोणचं बनवून बघा. दोन मिनटं फक्त वेळ लागतो. तर इथे आपलं कैरीचं लोणचं बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहिलंच असेल की किती झटपट हे लोणचं आपलं बनवून तयार झालेलं आहे. एकदम मस्त त्याला तडका दिलेला आहे आणि मस्त हे तोंडी लाव लावण्यासाठी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये घेऊ शकता. खूप मस्त लागते त्याची टेस्ट, नक्की बनवून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ नेहमीच मिळत राहतील.
शेअर करा, सबस्क्राईब करा
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.
धन्यवाद. बाय.